हॅलो नमस्कार. आज एक अशी घटना झालेली आहे की ही घटना ऐकल्याच्या नंतर खरोखर एक म्हणजे एक नवलच वाटते की खरंच अशा पण घटना होतात का. लग्न म्हटलं तर प्रत्येकाला एक वेगळंच वाटतं आणि लग्नामध्ये काही ना काही गोष्टी घडतच असतात. एक काही ना काहीतरी लग्नामध्ये राहुल हा पाली परिसरातील, युपीमधील पाली परिसरातील कहरकोला गावात राहणारा आणि राहुलचं लग्न त्या पालीमध्येच एक तिथून निघलं वऱ्हाडी घेऊन आणि ते अगदी नवरीला आणायला चालले. तर पालीमधील एक नदी वाहते, त्या नदीचं नाव आहे, आपण ऐकतो लग्नामध्ये काही ना काही किस्सा झालेला असतो, तसाच आज प्रकारचा एका लग्नामध्ये असा किस्सा झालेला आहे की नवरदेव नवरीला एकदम आनंदात आणायला गेला, परंतु येताना नवरदेवाला अगदी घामच फुटला. मग आता ही नेमकी घटना कशी झाली आणि कुठं झाली ही सविस्तर माहिती बघण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन बघत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ही घटना कुठे झाली आपण आता सविस्तरपणे बघणार आहोत. ही घटना उत्तर प्रदेशमध्ये झालेली आहे. नवरदेवाचं नाव राहुल. राहुल हा नदीचं नाव आहे गरारा नदी. गरारा नदी, या नदीला एवढा पूर आला आणि पूर आल्याच्या नंतर सगळीकडे पाणीच पाणी झालं. त्या गरारा नदी खेडची जे 10-12 खेडी होती, जवळपास डझनभर खेडी होती, ती सर्व लोक पाण्यात बुडली, ते घरच पाण्यात बुडले आणि तिथे भरपूर नुकसान झाली. आणि त्यातल्या त्यात हे लग्नाची वऱ्हाड चालली नवरीला आणायला. लग्न शहाबादला जाणार होतं आणि लग्न शहाबादला जाण्यासाठी ते पाली परिसरातून निघलं. जसं लग्न शहाबादला जायच्या आहे मधातच ही गरोरा नदी असल्यामुळे सगळीकडे पूर आला आणि पूर आल्याच्या नंतर अशी गोष्ट होऊन गेली की <clears throat> नवरदेव हे मंडपापर्यंत जाण्यासाठी आणि नवरीला भेटण्यासाठी म्हणजे त्या पुरातून, त्या पाण्यातून अक्षरशः वऱ्हाडीसहित सगळ्यांनी कपडे काढले आणि कपडे काढून ते त्या मांडवात पोचले. मंडपात पोचल्याच्या नंतर ते कसे बसे तर आता मंडपात पोचले, पण नवरीला लग्न लागल्याच्या नंतर आता नवरीला आणायचं कसं हा प्रश्न पडला होता. मग नंतर काय, नवरदेवाला अगदी घामच आला. मग नवरदेवानी तिथे काही तास प्रतीक्षा केली. प्रतीक्षा केल्याच्या नंतर तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांनी काहीतरी मार्ग शोधला, पण त्या प्रसंगामध्ये त्यावेळेनुसार कोणताच मार्ग शोधला जात नव्हता. परंतु कालांतराने काही तासांनी थोडं पाणी कमी झालं, नाव बोलवली आणि नवरदेव नवरीला आणि वऱ्हाडाला नावेतून त्यांच्या गावाच्या दिशेकडे वळवण्यात आलं. असेच आपण नवीन नवीन घटना या चॅनलवर बघत असतो, अपलोड करत असतो. तुम्ही जर आपल्या या चॅनलला नव्याने असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची तुमची काळजी घ्या, व्यवस्थित विचार करा. धन्यवाद.